गेले अनेक दिवस सांगली काँग्रेसचे नेते prithviraj patil यांच्या भाजप पक्षप्रवेशाची राज्यात चर्चा चालू आहे. याबद्दल वेगवेगळ्या गटांकडून वेगवेगळी माहिती पुरवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. मात्र आज संध्याकाळी prithviraj patil यांच्या घरी थेट भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री Chandrakantdada पाटील, भाजपचे नेते व मंत्री जयकुमार गोरे आणि भाजपचे विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांची उपस्थिती लागल्याने prithviraj patil यांचा भाजप प्रवेश तर पक्का झालाच आहे, पण prithviraj patil यांना भाजपमध्ये मोठं बळ दिलं गेल्याचंही स्पष्ट झाले. अनेक वर्ष काँग्रेससोबत असल्याने पृथ्वीराज पाटलांनी काँग्रेसला का सोडचिठ्ठी दिली? भाजपला पृथ्वीराज पाटलांची गरज का वाटू लागली? prithviraj patil यांची पुढील राजकीय वाटचाल काय असेल, जाणून घेऊया आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. पृथ्वीराज पाटलांनी काँग्रेस का सोडली? दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे विजयी उमेदवार सुधीरदादा गाडगीळ यांनी एक लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं घेतली, तर prithviraj patil यांना शहात्तर हजार तीनशे त्रेसष्ट मतं मिळाली. prithviraj patil यांचा जवळपास छत्तीस हजार मतांनी पराभव झाला. आता तिरंगी लढतीत जयश्री पाटील यांना किती मतं मिळाली हे पाहिलं तर त्यांनी जवळपास बत्तीस हजार सातशे छत्तीस मतं घेतली. म्हणजे जवळपास जेवढ्या मतांनी पृथ्वीराज पाटलांचा पराभव झाला तेवढीच मतं जयश्री पाटील यांना मिळाली. आता ही खरं तर पारंपरिक काँग्रेसची मतं होती. जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली नसती तर कदाचित ही मतं पृथ्वीराज पाटलांना मिळाली असती आणि त्यांचा विजय सुकर झाला असता. पण तिरंगी लढतीचा फटका पृथ्वीराज पाटलांना बसला आणि त्यांचा पराभव झाला. याच पक्षांतर्गत गटबाजी आणि पक्षांतर्गत बेदिलीमुळे prithviraj patil यांना विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागल्याने prithviraj patil हे अस्वस्थ आहेत असं म्हटलं जात होतं. पक्षाशी एकनिष्ठता आणि तब्बल दहा वर्षे कोणतेही पद नसताना केलेले काम याचे पुरेसे फळ मिळाले नाही याचे शल्य विधानसभा निवडणुकीच्या निकालात किंबहुना त्याआधी प्रचारात जे झालं त्यामुळे पृथ्वीराज पाटलांना लागून राहिलेलं होतं. आणि या सगळ्याची परिणती म्हणजे भाजपच्या गळाला एक निष्कलंक आणि उत्तम उमेदवार सहकारातील मोठे नाव व घराणे लागण्यात झाली असं दिसून येते. भाजपला पृथ्वीराज पाटलांची गरज का वाटते? भाजप prithviraj patil यांना भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी एक मोठा शिलेदार मानतात. त्यांची स्वच्छ प्रतिमा, निष्कलंक नेतृत्व यामुळे येणाऱ्या महापालिका, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत असा चेहरा सोबत असल्याने भाजपच्या बेरजेच्या राजकारणास फायदा होऊ शकतो. पृथ्वीराज पाटलांना सोबत घेऊन भाजपने विरोधी मतं सुद्धा आपल्या बाजूने वळवून सांगलीच्या राजकारणात भाजपचं स्थान आढळ केलंय. जयश्री पाटील यांचा भाजप पक्षप्रवेश याआधीच झाला असला तरी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील व्यक्ती सोबत आली हा राज्यस्तरीय नोशनल मेसेज वगळता त्यांचा पुढील राजकारणात भाजपला किती फायदा होईल याबद्दल अनेक राजकीय विश्लेषक शंका व्यक्त करतायत. शिवाय त्यांच्यावर असणारे भ्रष्टाचाराचे आरोप असून देखील त्यांचा भाजप प्रवेश झाल्याने भाजप पक्ष हा वॉशिंग मशीन आहे का अशी चर्चा मध्यंतरी सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात झालेली होती. या सर्व शंकाकुशंकांना उत्तर देत भाजपमध्ये पृथ्वीराज पाटलांना आणलं जाते आणि यासाठी अगदी भाजपमधील सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहेत हे स्पष्ट होते.
Prithviraj Patil यांचे भाजपमधील भविष्य. दहा वर्ष हातात कोणतंच पद नसताना विरोधात असल्यामुळे मतदारसंघातील अनेक कामं करायला prithviraj patil यांना मर्यादा येत होत्या. शिवाय काँग्रेस पक्षातील अंतर्गत गटबाजीमुळे काँग्रेस पक्षात राजकीय भवितव्य दिसत नसल्याने prithviraj patil यांनी भाजप प्रवेश केला असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. भविष्यात prithviraj patil यांना भाजपमध्ये मोठं पद किंवा विधान परिषदेवर घेतलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. Prithviraj patil यांचा भाजप प्रवेश हा भाजप आणि prithviraj patil या दोघांनाही लाँग टर्म राजकारणासाठी विन विन ठरणारा पर्याय असं पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय विश्लेषक म्हणत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.